नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. अर्थ व सांख्यिकी विभागाने पुन्हा एकदा रिझल्टमध्ये अपडेट केलेला आहे. तुम्हाला जसा I B P S पॅटर्ननी result पाहिजे होता तसाच result त्यांनी जाहीर केलेला आहे आणि स्कोअर कार्ड पण रिलीज केलेले आहेत. त्यांनी selection list I B P S पॅटर्ननुसार साईटवर अपलोड केलेली आहे. बघा, ही आहे इन्व्हेस्टिगेटर ग्रुप सीची लिस्ट. यामध्ये त्यांनी बघा roll number, registration number, category, select under, date of birth, name आणि तुमचे मार्क्स पण दिलेले आहे. फिफ्टी आउट ऑफ तुम्हाला किती मार्क्स आहे आणि दोनशेपैकी तुम्हाला किती मार्क्स आहे. Marathi, English, G K, reasoning या सर्व याचे त्यांनी मार्क्स दिलेले आहेत. इन्व्हेस्टिगेटर ग्रुप सीची हे लिस्ट आहे. तुम्ही जर बघितली नसेल तर बघून घ्या, त्यांनी सिलेक्शन लिस्ट दिलेली आहे. त्यानंतर ही आहे स्टॅटिस्टिकल असिस्टंटची लिस्ट. त्यांनी I B P S पॅटर्ननुसार result लावलेला आहे. त्यानंतर ही आहे असिस्टंट रिसर्च ऑफिसरची लिस्ट. यामध्ये बघा, हा पण result त्यांनी I B P S पॅटर्ननुसार upload केलेला आहे. तुम्ही जर result बघितला नसेल तर या तीनही पोस्टचा result तुम्ही चेक करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. ही सिलेक्टेड कॅन्डिडेटची लिस्ट आहे आणि बाकी जे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी त्यांनी स्कोअर कार्ड रिलीज केलेले आहेत. तुम्ही सर्वजण तुमचे मार्क्स बघू शकता. त्यांनी प्रत्येक सब्जेक्टचे मार्क्स त्यामध्ये दिलेले आहे आणि दोनशेपैकी तुम्हाला किती मार्क्स आहे हे पण त्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. तुम्हाला तुमचा स्कोअर कार्ड जर बघायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून तुम्ही तुमचा स्कोअर चेक करू शकता. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.